प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजप आघाडीवर, नागरिकांकडून उमेदवारांना सकारात्मक प्रतिसाद. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजप पक्षाचे पारडे जड होताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजप पक्षाच्या नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवारांनी आज भव्य प्रचार फेरी काढत शक्ती प्रदर्शन केले. ढोल ताशांच्या गजरात, कार्यकर्त्यांच्या जोशपूर्ण घोषणा आणि मोठ्या संख्येतील नागरिकांच्या उपस्थितीत ही प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीमुळे संपूर्ण प्रभागात निवडणुकीचे वातावरण तापले असून भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. भाजप पक्षाचे प्रभाग क्रमांक दहा मधील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री महेंद्र दत्तात्रय बिज्जा अ, सौ शीतल अजय ढोणे ब, सौ मयुरीताई सुशांत जाधव क, श्री सागर राजू मुर्तुडकर यांना नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. या पॅनलने यापूर्वी केलेली विकास कामे, स्वच्छ प्रतिमा आणि जनतेशी थेट संवाद यामुळे प्रभागातील नागरिक समाधान व्यक्त करत आहे. हे संपूर्ण पॅनल निवडून येईल असा विश्वास नागरिकांनी उघडपणे व्यक्त केला आहे. प्रचाराला वेग आला असून येत्या काळातच प्रभाग क्रमांक दहा मधील लढत अधिक चुरशीची होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, A T V news, Ahilyanagar.